धुळे सुरत महामार्गावरील विसरवाडीजवळ टँकरचा अपघात अपघात टँकर पुलाच्या कोठड्याला धडकून अडकला मोठा अनर्थ टळला चालक किरकोळ जखमी धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न अपघातामुळे चर्चेत आलाय मात्र आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास झालेल्या एका घटनेत देवतारी त्याला कोण मारियाचा अनुभव आलाय धुळे विसरवाडीच्या दिशेने अतिवेगात येत असलेल्या टँकर क्रमांक जी जे बारा बी डब्ल्यू त्रेसष्ट ब्याण्णव वरील चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले नियंत्रण सुटल्यामुळे टँकर बेभान होऊन सरपणी नदीच्या पुलावरील कठड्याला जोरदार धडकला आणि तिथेच अडकला विशेष म्हणजे अपघात स्थळ विसरवाडीजवळील सरपणी नदीच्या पुलाजवळ होते टँकर पुलाच्या कठड्याला धडकून अडकल्यामुळे तो पुलावरून नदीपात्रात कोसळण्यापासून वाचला अन्यथा हा एक भयंकर महाअपघात ठरला असता या अपघातात टँकर चालकाला किरकोळ दुखापत झाली असून तो सुदैवाने थोडक्यात बचावला घटनेची माहिती मिळताच विसरवाडी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे पोलीस चालक कॉन्स्टेबल प्रकाश अहिरे पोलीस प्रमोद शिंदे दिगंबर शिंदे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य करून वाहतूक सुरळीत केली महामार्गावर प्रश्नचिन्ह महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे या रस्त्याच्या गुणवत्तेवर आणि वाहन चालकांच्या बेदरकारपणावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयेशवाणी विसरवाडी